आपण पाहत आहात स्त्री शक्ती न्यूज. मी रसिका. पिंपरी चिंचवड पोलिसांच्या अंमली पदार्थ विरोधी पथकाने रुग्णवाहिकेतून गांजा विक्री करणाऱ्या आरोपींना गजाआड केले. आरोपीकडून एक कोटी एकतीस लाखांचा शहाण्णव किलो गांजा जप्त करण्यात आलाय. दोन रुग्णवाहिका, चार मोबाईल आणि एक चार एक चारचाकी जप्त करण्यात आली आहे. कृष्ण मारुती शिंदे, अक्षय बारकू मोरे, हनुमंत भाऊसाहेब कदम, देवी प्रसाद उर्फ देवा सीताराम डुकळे, सणीदेवल सिद्धार्थ शर्मा, सणीदेवल भगवानदास भारती आणि सौरव निर्मल या आरोपींना या प्रकरणी अटक करण्यात आली आहे. आरोपी हे पिंपरी चिंचवडच्या चिखली परिसरात रुग्णवाहिकेतून सौरव निर्मल नावाच्या व्यक्तीस गांजा विक्री करणार होते.
कशा पद्धतीने ही कारवाई करण्यात आली?
आमच्या अंमली पदार्थ विरोधी पथकाचे पोलीस निरीक्षक श्री वैभव शिनगारे आणि त्यांच्या पथकानं माननीय पोलीस आयुक्त चौबे सर, माननीय सहपोलीस आयुक्त शिंदे सर आणि अप्पर पोलीस आयुक्त वसंत परदेश सर आणि उपायुक्त डोईफोडे सर यांच्या मार्गदर्शनाखाली मागच्या सलग दोन दिवस रावेत हद्दीमध्ये मस्के वस्ती आणि म्हाळुंगे पोलीसमध्ये कुरुळी येथे रेड करून एकूण एक कोटी एकतीस लाख पंचावन्न हजार तीनशे रुपयाचा गांजा, एकूण त्याची वजन होतं शहाण्णव किलो सत्याऐंशी ग्राम हा जप्त केलेला आहे. त्यामध्ये एक शेवरलेट गाडी आणि दोन ॲम्ब्युलन्स जप्त केलेले आहेत. रावेत हद्दीत पहिल्या घडलेल्या गुन्ह्यामध्ये एकूण पाच आरोपी अटक करण्यात आलेले आहेत आणि कुरुळी येथे घडलेल्या गुन्ह्यामध्ये एकूण दोन आरोपी अटक केलेले आहेत. अशा रीतीने एकूण सात आरोपी अटक करण्यात आलेले आहेत.
खरं तर रुग्णवाहिका देखील जप्त करण्यात आली आहे. नेमकं काय कारण होतं आणि रुग्णवाहिका कशा प्रकारे वापरली जाते?
आरोपी हे रुग्णवाहिकेमधून गांजा जो आहे गांजा गांजाची वाहतूक करायची आणि विक्री करायची अशी माहिती मिळाल्यावरून ती रुग्णवाहिका जप्त करण्यात आलेली आहे आणि अतिशय शिताफीनं ही गोपनीय माहिती काढून बरेच दिवस त्या त्याच्या पाठीमागे राहून ट्रॅप लावून ही कारवाई करण्यात आलेली आहे.